fakt Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लेटेस्ट अपडेटसाठी आमचा इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक हँडल्सना फॉलो करा.
ते मॅडम, हिला आज लवकर जायचं होतं.
कशाला? काही काम आहे का तुझं?
हं, नाही ते
काय झालं लेखा, एवढी कन्फ्यूज काय आहेस? तुला मॅम ना काही सांगायचं आहे का?
असं काही नाही आहे मॅम. ॲक्च्युली दुर्गाताईंची ना तब्येत खराब झाली होती म्हणून ही टेन्शनमध्ये होती आणि त्यासाठीच हिला घरी जायचं होतं. पण तुमच्यासमोर कसं बोलणार म्हणून ती घाबरत होती.
लेखा, नक्की हेच कारण आहे ना?
हो, हे हेच कारण आहे.
Okay, you can go. थांब निशा, तूही लेखासोबत जा.
मॅम मी?
कंपनी म्हणून.
हो चल ना.
Okay ma'am.
पण लेखा, उद्याच्या फंक्शनचं लक्षात आहे ना? तिथे काहीही झालं तरी तुला यायचंय.
चल Lekha.
So is everything clear to everyone for tomorrow's function? Yes. Good. एक अजून एक गोष्ट, एस पी, तू उद्या तिन्ही विनर्सना पर्सनली जाऊन भेटशील आणि त्यांना आपल्या कंपनीची ऑफर नीट समजावून सांगशील.
येस.
काही झालं तरी उद्याचे तिन्ही विनर्स मला आपल्या कंपनीत हवेत, by hook or by crook. Is it clear to everyone?
Yes sir.
All the best. Thank you.
यश, तू म्हणालास की तुला विनर्स आपल्या कंपनीत हवेत.
एक्झॅक्टली.
अरे पण आपल्या कॉम्पिटिशनमध्ये काही कॉर्पोरेट एंट्रीज आहेत.
So buy them.
What?
Yes, buy them. S P, ज्या डिझाईन्स मला आवडल्या आहेत त्यांच्या डिझायनरसाठी त्यांच्या कंपनीतला एखादा माणूस किंवा अख्खी कंपनी मी विकत घ्यायला तयार आहे.
Crazy, you are absolutely crazy.
Yes, I am crazy. बिझनेसमध्ये सक्सेसफुल होण्यासाठी मी काहीही करू शकतो. एस पी, बिझनेसमध्ये सक्सेसफुल व्हायचं असेल ना तर जे जे बेस्ट असतं ना ते आपल्याला यायला हवं, आणि जर ते आपल्याला येत नसेल तर ते ज्याला येतं त्यांनी आपल्यासाठी काम करायला हवं. तुला पटतं ना मी काय बोलतोय ते?
ॲब्सोल्युटली.
सो उद्याच्या तिन्ही विनर्स आपल्या कंपनीत काम करायला हवेत. इंडियामध्ये नंबर वन कंपनी असेल तर ती माझी fashion international.
You may leave now. Thank you. Thank you. Hello, Fashion International. Whom do you want to meet? Yeah, he is in a meeting now. Yeah. Bye bye. Thank you.
Excuse me, Me model dress designing कॉम्पिटिशनमध्ये participate केलं होतं.
Yes. Okay.
मला इकडनं फोन आला होता पासेस कलेक्ट करण्यासाठी.
नाव काय तुमचं?
लेखा.
तुम्ही एस पी सरांना भेटा ना.
एस पी सर ते कुठे भेटतील?
इथून सरळ जा, लेफ्टला त्यांचं कॅबिन आहे.
Okay, thank you.
Welcome. Bye bye. Hello, Fashion Internationals.
Excuse me, S P,
हां बोला.
मी मॉडेल ड्रेस डिझायनिंग कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलं होतं. मला इथे पास घ्यायला बोलवलं आहे.
ओके, काय नाव आपलं?
लेखा.
Lekha, surname
Lekha Deshmane.
Deshmane.
का, काय झालं?
नाही, नथिंग, काय नाही. One second, तुमचा पास.
Thank you. मला विचारायचं होतं एक,
हां हां बोला ना.
मी जर फंक्शनला नाही आले तर चालेल का?
हो, असं कसं, तुम्हाला यावंच लागेल. I mean, उद्याच्या कॉम्पिटिशनमध्ये जे भाग घेणार आहेत त्यांना उद्या हजर राहणं कंपल्सरी आहे. म्हणजे पहा ना, उद्या समजा तुम्ही विनर ठरलात तर ही तुमच्यासाठी किती मोठी अचीवमेंट असेल. म्हणजे इमॅजिन करा ना, एका दिवसात तुम्ही फॅशन इंडस्ट्रीत टॉपला पोचाल.
त्याचंच तर टेन्शन आहे ना.
काय म्हणालात तुम्ही?
अ, नाही, काही नाही. Thank you.
Okay. Sahil, कुठे आहेस तू? आज इतकी वर्ष शोधूनही सापडला नाहीस. सांग ना मला, कुठे गेलास? अजून ही लेखा तुझ्याबरोबरच आहे ना? तिची काळजी घे.
लेखा, काहीतरी बोल ना, अशी गप्प काय आहेस?
मला काहीच सुचत नाहीये. उद्या काय होईल निशा?
हे बघ, तू एवढी घाबरली आहेस का? उद्याचा आज कशाला विचार करतेयस?
उद्या माझी नोकरी जाऊ शकते एखाद्या वेळेस आणि मी काय रिलॅक्स राहू?
जाऊ शकते ना, अजून गेली तर नाहीये. आणि गेली तर तुला काय फरक पडतो? तसं पण तू टॅलेंटेड आहेस, तुला कुठेही नोकरी मिळेल ग.
कुठे नोकरी मिळेल मला?
कुठे काय, आपण आता ज्या कंपनीत गेलो होतो ना त्याच कंपनीत मिळेल तुला नोकरी.
निशा प्लीज.
अगं मी खरंच सांगतेय, मला तर वाटलं तो तुझ्या प्रेमातच पडला होता.
निशा, मूर्खासारखं बोलू नकोस, गप्प बस.
अगं मी खरंच सांगतेय, आता ज्याला आपण भेटलो ना तोच तुला नोकरी देईल. बघितलंस ना तो तुझ्याकडे बघून काय फिदा झाला होता ते?
माझा जीव जायची वेळ आली इकडे आणि तुला मस्करी सुचतेय.
अगं नाही ग, तो जिला शोधतोय ना ती तूच आहेस असं मला वाटतं. आणि त्याच्याकडे ट्राय कर ना, तो तुला नोकरी पण देईल आणि चांगला पगारही देईल.
निशा, प्रश्न नोकरीचा नाहीये, प्रश्न विश्वासाचा आहे. आज मी जे काही आहे ना ते पूनम मॅममुळे. त्यांनी मला इथपर्यंत पोहोचवलं, त्यांना दुखावणं शक्यच नाही. मग भले माझा कितीही फायदा होत असला, मला कितीही चांगली नोकरी मिळत असली तरी मी त्यांना कधीच सोडणार नाही.
लेखा, हे बघ, पूनम मॅडमनी तुला जवळ केलं ते तुझ्यात असलेल्या टॅलेंटमुळे. त्यांनी तुला इथवर आणलं, तुझ्या डेव्हलपमेंट घडवली, ते माणुसकीच्या नात्याने नव्हे तर कंपनीच्या फायद्यासाठी. आणि रिटर्न्स म्हणून तू बऱ्याच वेळा कंपनीचा फायदा करून दिला आहेस ग.
नाही निशा, मला असा विचार करता येत नाही. असा विचार करणं म्हणजे स्वार्थीपणा झाला.
अगं सारं जगच स्वार्थी आहे, जो तो आपल्या फायद्याचा विचार करतोय. आणि यात तुझ्यासारखे लोक असतात ना विचार करणारे, ते या स्पर्धेत कुठल्या कुठे लोटले जातात. त्यामुळे स्वतःच्या फायद्याचा जरा विचार कर.
नाही निशा, तू जे बोलतेस ते मला नाही पटत आहे आणि कदाचित कदाचित कधी पटणारही नाही.
पटेल, नक्की पटेल. मी आज तुला सांगते हे खोटं वाटत असेल, पण उद्यापर्यंत थांब. उद्या रिझल्ट आला ना, लोक तुझ्याशी कसं वागतात ते बघच.
मग काय दुर्गाताई, बोललात का लेखाशी? काय म्हणाली ती?
काय म्हणणार, लग्नाला तयार नाहीये.
हं?
कसलं खूळ डोक्यात घेऊन बसले कुणास ठाऊक. म्हणते तुला सोडून दुसरीकडे कुठे जाणार नाही.
हं. तुम्ही समजावा तिला. हे बघा, माझ्याकडे चांगली दोन तीन स्थळं आली आहेत. ही तिच्यासाठी चांगली संधी आहे.
जोपर्यंत लेखा फॉर्मवर सही करत नाही तोपर्यंत पुढे काही करणं कठीण आहे.
फॉर्म न भरता स्थळ नाही का बघता येणार?
हो, असं कसं होईल? जोपर्यंत लेखा लग्नाला तयार होत नाही तोपर्यंत मी काही करू शकणार नाही. म्हणून काही करून लेखाकडून तो फॉर्म भरून त्यावर सही करून घ्या, नाहीतर ही स्थळं हातातून जातील चांगली.
नाही नाही, असं नको व्हायला. मी बोलते तिच्याशी. योग्य वेळेला तिचं लग्न व्हायला हवं. एकदा तिचे दोनाचे चार हात झाले, ती योग्य ठिकाणी पडली ना की मी मोकळी झाले. ये अगं, तुझ्याबद्दलच बोलत होतो. का गं चेहरा असा का दिसतोय?
नाही, थोडीशी दमले म्हणून.
हो का? बर, तुझी ओळख करून देते. या माधवी पाटील.
नमस्कार.
नमस्कार.
अगं मुद्दामूनच बोलवलंय त्यांना. यांचा ना मॅरेज ब्युरो आहे. दोन तीन चांगली स्थळं सुचवलेत तुझ्यासाठी. तू फॉर्म भरून दिलास आणि सही की.
उद्या माझं फंक्शन आहे, त्याची थोडीशी तयारी करायची.
अगं पण लेखा.
मी आलेच.
ना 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 ना.
तू जोपर्यंत हे गिफ्ट घेत नाहीस ना तोपर्यंत मी समजणार नाही की तू मला माफ केलंस म्हणून. घे घे, उघडून तर बघ. तुझ्या नवीन मित्राकडून ही एक छोटीशी भेट. हा गणपती बाप्पा आहे ना, तो तुझ्या सगळ्या संकटांपासून रक्षण करेल. ही चेन ज्यावेळेला तू बघशील ना त्यावेळेला तुला माझी आठवण येईल.
लेखा.
एस पी, एस पी,
हां,
अरे कुठे हरवलास परत?
अरे हरवलो नव्हतो, पाहत होतो.
पाहत होतो.
तिचा चेहरा सारखा माझ्या डोळ्यासमोर येतोय.
कोणाचा चेहरा?
अरे मगाशी एक मुलगी आली होती आपल्या कॉम्पिटिशनचे पास घ्यायला. She was so simple. म्हणजे कोणाला आपण सांगितलं ना की ती आपल्या फील्डमधली आहे तर कोणाला विश्वासच बसणार नाही. पण तिचे डोळे, तिच्या डोळ्यांमध्ये जी काही चमक होती ना, मी स्वतःहून खेचलो गेलो तिच्याकडे.
मग?
अरे मग काय, म्हणजे सुरुवातीला थोडी ती बावरलेली वाटली मला, पण तिची हुशारी काय लपत नव्हती. I tell you यश, तिचं डिझाईन डेफिनेटली एक्स्ट्राऑर्डिनरी असणार.
तू तिच्या प्रेमात पडलास की काय?
यश कमॉन.
नाही, जरा ती मुलगी तुला दिसायला काय आवडली तर तू तिचं डिझाईन एक्स्ट्रा ऑर्डिनरी असेल हे तू ठरवून सुद्धा मोकळा झालास. एस पी, आपण इंडियन्स किती ड्रीमी असतो नाही? म्हणजे इमोशन्समध्ये वाहून जायला आपल्याला खूप आवडतं.
नाही रे, तसं नाही आहे.
तसंच आहे, तसंच आहे एस पी. पण एक गोष्ट लक्षात ठेव, बिझनेसमध्ये इमोशन्स हा एक मायनस पॉइंट आहे.
ऑल राईट, I agree. पण यश, अरे ती मुलगी मला खूप वेगळी वाटली म्हणून मी बोललो.
तू तिच्या प्रेमात पडलायस, लव्ह ॲट फर्स्ट साईट. पण एस पी, प्रेम हे प्रेम वगैरे काही नसतं रे. हं? प्रेमात ना फक्त मूर्ख लोक पडतात.
प्रेमात फक्त मूर्ख लोक पडतात.
हो.
ओके. नाही यश, कसं आहे माहिती आहे, तुझी ही स्टेटमेंट आहे ना, ते मी बरोबर लक्षात ठेवणार आहे. आणि जेव्हा तू प्रेमात पडशील ना, तेव्हा मी हीच स्टेटमेंट तुला ऐकवणार आहे.
मी प्रेमात पडणार?
येस.
<laughs> इम्पॉसिबल. मी फक्त माझ्या बिझनेसवर प्रेम करतो आणि मला प्रेमात पडणारी मुलगी अजून जन्माला यायची.